न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Lokhakk foundation, Chaitanya hospital, I M A Shrirampur आणि उपजिल्हा रुग्णालय shrirampur यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त वैद्यकीय चाचणी आणि मोफत उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. shrirampur उपजिल्हा रुग्णालय येथे आमदार लहू कानडे यांच्या वतीने मूकबधीर अंध दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी doctor Yogesh Band, doctor Ravindra Kute, doctor Akshay Shirsat, doctor Arun Borude, doctor Paritosh Kamble, doctor Vaibhav Jasud, doctor Shweta Pund, doctor Mayur Kapse आदींचा आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आमदार लहू कानडे, सचिन गुजर, अरुण पाटील नाईक, ज्ञानेश्वर मुरकुटे, वंदना मुरकुटे, ॲडव्होकेट सुभाष जंगले, अशोक कानडे, ॲडव्होकेट भागचंद चुडीवाल, सुरेश पाटील बनकर, माजी नगरसेवक कलीम कुरेशी, मुख्तार शहा, सरपंच किशोर बनकर, प्रताप पटारे, अर्जुन राऊत, दीपक कदम आदी उपस्थित होते. यावेळी आमदार लहू कानडे बोलताना म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची दूरदृष्टी असलेला सुसंस्कृत लढवय्यापणाने संघर्ष करणारा नेता, कष्टकरी शेतकरी बहुजन समाजासाठी अहोरात्र काम करणारा नेता म्हणून अवघा Maharahashtra आमदार बाळासाहेब थोरात यांच्याकडे पाहत आहे. एक दिवस ह्या राज्याचे नेतृत्व त्यांच्याकडे यायला पाहिजे अशी आशा यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केली.
या राज्याच्या काँग्रेस पक्षाचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र झालो. आपल्यापैकी पुष्कळ लोकांना माहीत नसेल, राज्याच्या विधानमंडळातील सर्वात ज्येष्ठ असे नेते, सलगपणे आठ वेळा ते वाढत्या मताधिक्याने निवडून. परंतु मी आवर्जून एक गोष्ट सांगेन, संपूर्ण महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचा जाण्याची दूरदृष्टी असलेला नेता, एक अत्यंत सुसंस्कृत नेता, वेळ प्रसंगी अत्यंत संयमाने परंतु अत्यंत लढवय्यापणाने संघर्ष करणारा नेता आणि मुख्यतः कष्टकरी शेतकरी बहुजन समाजासाठी अहोरात्र काम करणारा नेता म्हणून अवघा Maharahashtra त्यांच्याकडे पाहतो. मग काँग्रेस जनांना तर वाटतं की साहेबांकडे एक दिवस या राज्याचं नेतृत्व यायला, साहेब या राज्याचे मुख्यमंत्री व्हायला, त्यांच्याकडे मोठ्या अपेक्षेनं बघतात. आपण त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गेल्या कित्येक वर्षापासून वेगवेगळे कार्यक्रम करतो, परंतु आम्हाला सतत असं वाटतं की या निमित्तानं समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत आपल्याला हे कसं जाता येईल, कारण सर्वात महत्वाचे असतात तळागाळातील माणसांचे आशीर्वाद, ते फार फार मौलिक असतात. आम्हाला या आरोग्य निदान शिबिराची कल्पना तर होतीच, परंतु त्यामध्ये एक असं चर्चा करत असताना आमच्या डोक्यामध्ये आलं, सर्वात विकलांग घटक हा दिव्यांगांचा. आणि मला सांगायला खरं तर संकोच वाटत नाही, परंतु आपल्या एकूण लोकसंख्येच्या जवळपास अडीच तीन टक्के आपण दिव्यांग आहोत. अडीच तीन टक्के म्हणजे किती होतात? एकशे चाळीस कोटीच्या अडीच टक्के जर लोक काढले तर होतात किती? मला वाटतं या देशातील तीन कोटी जनता दिव्यांग आहे. परंतु या विषयाचं गांभीर्य नसल्यामुळे मागच्या आठवड्यापासून आमचे मित्र संजय साळवे सर मला फोन करतायत की आमच्या दिव्यांगाच्या ज्या संस्था आहेत त्यांचं अनुदान गेल्या कित्येक दिवसापासून थकलंय, आम्हाला आता शिक्षकांचे पगार करणं अशक्य झालं. मी कालच का परवाच त्यांच्या आयुक्तांशी बोललो. हे सर्व प्रश्न आहेत. मित्रांनो, ही तरुणाई, ही मुलं या देशाचं उद्याचं भविष्य आहे. ते शारीरिक दृष्ट्या काहीसे कमकुवत आहे, परंतु माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं का त्या व्यंगाव्यतिरिक्त किमान इतर व्याधी मुक्त ते असावे. सायन्स एवढं ऍडव्हान्स झालंय की आपण जर हे सर्व वेळेवर निदान करू शकलो तर किमान पक्षी इतर रोगापासून आपण त्यांचा बचाव करू शकतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक प्रसन्न धुमाळ यांनी केले. तर यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.